बातमी आहे धाराशिवमधून. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची केंद्रीय पथकाकडून पाहणी करण्यात आली आहे. ऊर्जा मंत्रालयाचे उपसंचालक Karan Sareen यांच्या नेतृत्वाखालील पथकाने Paranda taluka तील खासगाव आणि वागेगव्हाण या ठिकाणी भेट दिली आहे. या पथकाने उल्फा आणि सीना नदीच्या पुराने नुकसान झालेल्या शेतजमिनी आणि घरांची पाहणी केल्याची माहिती मिळते. तर यावेळी पूरबाधित शेतकरी आणि ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांनी नुकसानीची माहिती घेतली आहे. हे पथक जिल्ह्यातील नुकसानीचा अहवाल केंद्र सरकारला देणार आहे.
आणि आमच्यासोबत केंद्र शासनचे इंटरमिनिस्ट्रियल टीम, central team पाहणीसाठी अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालेली आहे त्या नुकसानची पाहणीसाठी आणि त्याच्या असेसमेंटसाठी इथे आलेले आहेत. आपण त्यांना आमच्या जिल्ह्यामध्ये Paranda taluka मध्ये इतर तालुक्यामध्ये जे नुकसान झाले होती, एस्पेशली सप्टेंबर महिन्यामध्ये जे मोठ्या प्रमाणाने पुरामुळे नुकसान झाली होती, त्याच्यामध्ये शेतजमीन नुकसान झालेली आहे, पीक नुकसान झालेली आहे, आपला MSEB poles, transformers, रस्ते, पूल हे सगळे सगळे नुकसान झालेली आहे, ते आपण स्वतः त्यांना दाखवले आहे.